बघता बघता संपूर्ण नकाशा भरत आलेला आहे. प्रत्येक राज्याची रेसिपी करायची, तुमच्याबरोबर शेअर करायची, नंतर त्याचा फोटो इथं पेस्ट करायचा. अशा पद्धतीनं खूप छान सुंदर अशा पद्धतीचा लुक आलेला आहे आपल्या या भारताच्या नकाशाला. आणि अगदी मोजकीच राज्य राहिलेली आहेत, अगदी एक 3 ते 4 राज्य म्हणता येतील. आणि जर तुम्ही नकाशा पाहिला तर तुम्हाला तर लक्षात सुद्धा येणार नाही की कुठलं राज्य राहिलेलं आहे. पण मी मात्र माझ्या वचनाशी प्रामाणिक आहे, जे कोणते राज्य राहिलेले आहेत त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तशाच पद्धतीचं आजचं आपलं राज्य आहे ते म्हणजे झारखंड. झारखंडमध्ये धुस्का नावाची एक रेसिपी आहे, ती पारंपरिक आहे, अतिशय आवडीनं खाल्ली जाते आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं केली जाते. थोडीफार प्रमाणात पुरीसारखी दिसते पण ती पुरी नाहीये. आणि ज्या पद्धतीनं आपण इडलीसाठी बॅटर करतो तशा पद्धतीचं काहीसं बॅटर करावं लागतं, पण इडली नाहीये. अतिशय स्वादिष्ट असा हा धुस्का कसा करायचा ते पाहूयात. धुस्का करण्यासाठी आपल्याला 3 महत्त्वाचे इन्ग्रेडियंट लागतात. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण घेतलेली आहे पाव कप उडदाची डाळ. आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला किती घ्यायची तर पाव कप आणि त्याच्यावरती 2 चमचे, म्हणजे उडदाच्या डाळीचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण सेम ठेवायचं नाहीये. उडदाच्या डाळीपेक्षा हरभऱ्याची डाळ आपल्याला 2 चमचे जास्त घ्यायची. त्याचबरोबर इथं आपण घेतलेला आहे 1 कप तांदूळ. तर हा जो तांदूळ आहे तो मी रेशनचा वापरलेला आहे, साधा तांदूळ. आणि हे डाळ तांदूळ मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. जर तुमच्याकडे रात्रभर तुम्हाला ठेवायचं नसेल तर कमीत कमी एक 6 ते 7 तास तरी आपल्याला हे भिजत ठेवावं लागतं. आता हे डाळ तांदूळ स्वच्छ असे धुवून घेते आणि हे तिन्ही पदार्थ आपल्याला मिक्सरमधनं एकदम बारीक असे वाटून घ्यायचे. त्याच्यासाठी इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे तांदूळ याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचंय, सुरुवातीलाच जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि हे बारीक करत असताना एकदम छान फाईन अशा पद्धतीनं हे आपल्याला बारीक करून घ्यायचंय. ते इथं तुम्ही बघू शकता एकदम छान फाईन अशा पद्धतीनं हे तांदूळ मी वाटून घेतलेत. सेम अशाच पद्धतीनं इतर राहिलेले तांदूळ त्याचबरोबर ज्या 2 डाळी आहेत त्या देखील वाटून घेणार आहे आणि याच बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायच्यात. तांदूळ वाटून घेतल्यानंतर उडदाची डाळ वाटलेली होती आणि सगळ्यात शेवटी इथं मी हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचंय. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये काहीच ऍड करणार नाहीयेत. जे काही मसाले ऍड करायचे ते साधारण 2 ते 2.5 तासानंतर त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय. 2 डाळी आणि तांदूळ हे व्यवस्थित असं एकत्रित झालं पाहिजे, म्हणजे छान असं ते थोडंसं आंबतं किंवा फर्मेंट होतं. खूप जास्त वेळ आपल्याला याला ठेवायचं नाहीये, फक्त 2 तासांसाठी आपण हे ठेवणार आहोत.
साधारण 2.5 तास आता होत आलेले आहेत आणि आपलं पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले ऍड करायचे. सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, धनेपूड घेतलेली आहे अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, हिंग घ्यायचंय पाव चमचा, त्याचबरोबर जिरेपूड घ्यायची आहे आपल्याला अर्धा चमचा, किंवा अख्खं जिरं तुम्ही वापरलं तरीही चालेल. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहेत 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर आलं असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि आता आपण हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय, एकत्रित करून घ्यायचंय. अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे बॅटर सोडून घेऊया. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीनं एक पळी घ्यायची आणि डायरेक्ट हे बॅटर आपल्याला अशा पद्धतीने या तेलात सोडून घ्यायचंय आणि अगदी हलक्या हातानं त्याला वरती प्रेस करायचंय, म्हणजे ती छान अशी फुगते किंवा फुगतो. दोन्हीही साईडनं व्यवस्थित असा तळला गेल्यानंतर हा धुस्का आपण बाजूला काढून घेऊया. धुस्का तयार झालेला आहे, पण आता तो खायचा कशाबरोबर, तर ते खाण्यासाठी छान अशी एक बटाट्याची भाजी केली जाते. तर ती आता भाजी आपण करतोय. इथं आपण एक कुकर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. इथं मी साधारण 2 चमचे तेल घेतेय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं, एक हिरवी मिरची हातानंच कट करून टाकते, एक मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने मी उभा चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपला हलका असा परतला गेलेला आहे. आता कांद्यासोबतच आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे आलं आणि लसणाची पेस्ट. तर इथं मी एक मोठा चमचा भरून ही आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण परतल्यानंतर याच्यामध्ये मी टाकत आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, तो देखील मी असा थोडासा उभा चिरून घेतलेला आहे.
हलवून घ्यायचंय. टोमॅटो मऊसर झालेला आहे, आले लसणाचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही पावडर मसाले टाकायचे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर इथं मी घेत आहे हळद पाव चमचा, बेडगी मिरची पावडर 1 चमचा, धणे पूड 1 चमचा, जिरे पूड घेतेय 1 चमचा, त्याचबरोबर गरम मसाला अर्धा चमचा आणि आपण जी घरगुती लाल चटणी म्हणतो, जी तिखटासाठी वापरतो ती घेतेय 1 चमचा. आता याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे ही भाजी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. हे सगळं एकदा हलवून घ्यायचंय. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे हा मसाला व्यवस्थित असा शिजला जाईल. भाजीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत बटाट्याच्या फोडी. तर इथं मी साधारण 5 ते 6 छोट्या आकाराची ही बटाटी होती, तर त्याच्यावरची साल काढून अशा पद्धतीने एका बटाट्याचे 2 तुकडे केलेले आहेत. तर हा बटाटा आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. पाणी टाकायचंय. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर याला परत एकदा मी व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि मध्यम फ्लेमवरती आपण 3 शिट्ट्या काढून घेऊ, म्हणजे बटाटा छान मऊसर शिजेल. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ पूर्णपणे आपण जाऊ दिलेली आहे आणि आता आपण आपली भाजी चेक करूयात. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. फक्त आता आपल्याला काय करायचंय, हे जे बटाटे आहेत ते हलके असे मॅश करायचे, पूर्णपणे सगळेही नाही पण अगदी एकाचे 2 तुकडे होतील अशा पद्धतीनं. आणि ह्याच्यामुळे काय होतं मग परत आपल्या भाजीला पण छान असा घट्टसरपणा येतो. आता इथं आपल्या भाजीचा जो घट्टसरपणा आहे अशा पद्धतीचा आहे. जर तुम्हाला भाजी थोडीशी वाढवायची असेल तर या स्टेजला तुम्ही इथं मध्ये पाणी टाकू शकता. आणि परत एकदा आपण गॅस ऑन करूयात आणि आता खूप जास्त वेळ नाही, अगदी याला एक उकळी येऊ द्यायची, 2-3 मिनिटं गॅस चालू राहू द्यायचा, म्हणजे आपली भाजी तयार होती. उकळी आलेली आहे आणि 2-3 मिनिट गॅस चालू सुद्धा होता. आता मी गॅस बंद करते आणि आपली अप्रतिम अशा पद्धतीची बटाट्याची भाजी तयार झाली.
वेगळ्या राज्याची वेगळी चव, झारखंड स्पेशल तयार केलेला हा धुस्का घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी recipe show या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.